नमस्कार, मी abhinav thakre. आता आपण चाललो आहोत यवतमाळ तूर आणि तीळ विकण्यासाठी. आता आपण अकोला इथं चहा प्यायला आलो आहोत एम एच एकोणतीस चहा कॅन्टीनमध्ये. <laughs> आता आपण यवतमाळच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत. आपल्या तिळाची बोली झालेली आहे. दहा हजार सातशे एम टी यांनी घेतलेली आहे. सोळंकी दलाल आरणे सॉरी यवतमाळ यांच्याजवळ आपण टाकलं होतं. हे तीळ होय आपला. काही काही चांगले आहे, काही काही याच्यात तर सोंडे आहे बाप्पा. बरा लागला तीळ, पण आता आपली तूर राहिलेली आहे. आता हे पा,
क्या बोला तूने?
हे आपली तूर होय आणि मार्केटची बोली चालू आहे. सध्या सोयाबीनवर गेलेली आहे सर्व बोली लावण्यासाठी. काही वेळानं आपल्या तुरीवर बोली लागल. एक वाजून एकवीस मिनिटं झालेली आहे. वार सोमवार, दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पाहूया पुढे. आपल्या मालाची बोली झाल्यानंतर व्यापाऱ्याचे हमाल आपला माल त्याच्या कट्ट्यात भरते आणि एक जण आपल्या माल किती झाला, वजन किती झाले हे लिहून आपल्याला पट्टी देते. ते पट्टी घेऊन आपण ज्या दलालाजवळ माल टाकला होता त्याच्याजवळ जावं लागते पैसे घेण्यासाठी, बाकीच्या हिशोबासाठी. उदाहरणार्थ आपण सोलंकी दलाल यांच्याकडे टाकला. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीळ जे आहे आपला ते पोत्यासोबत घेतला
क्या? क्या बात कर रहे हैं?
आणि तुरीसाठी त्यानं स्वतःचे पोते दिले. दोनशे ग्राम वरी वजन घेतलं सगळ्याचं, आपले तुरीचे पोते वापस दिले रे बापा. हे आता दोन्ही चिठ्ठ्या तिळाची आणि तुरीची घेऊन सोळंकी दलाल यांच्याकडे जायचं. आडते बाजार कृषी उत्पन्न समिती यवतमाळ. चला जाऊया आता सोळंकी आडते यांच्याकडे. सर्वांचा माल हर्रा झालेला आहे, बरेचसे शेतकऱ्याचा राहायला पण आहे. या नळावर आपण तोंड धुतलं. आता आता सरळ जाऊ राऊत वानखडे सोळंकी या दुकानात आडतेकडे यांच्या. चला या आडतेकडून आपल्याला पैसे घ्यायचे आहे आता. हे तुम्ही पाहू शकता सोळंकी दलाल आडते यवतमाळ यांच्याकडे पैशाचा हिशोब आणि संपूर्ण पैसे घेऊपर्यंत आम्हाला कमीत कमी साडेचार वाजले होते आणि भूक खूप लागली होती. त्यामुळं आम्ही अंडा राईस खायला गेलो
ये बड़ी अच्छी बात कही आप।
ड्रायव्हरसोबत.
नाश्ता झाल्यानंतर घरी परत निघास लागलो होतो की मंदातनी थांबाचं काम पडलं, ड्रायव्हरचं काम होतं आणि आमचे मित्र गावातील गजूभाऊ गावंडे पाटील भेटले तिथं, मग त्यांच्यासोबत चहा घेतला. या व्हिडिओमधील कोणतीही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्वात पहिले पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑलवर सेट करा. धन्यवाद.